आयपीएल 2025 22 मार्चपासून सुरू होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आयपीएलच्या पहिल्या 10 सामन्यांचे वेळापत्रक. हे सामने केव्हा आणि कोठे होणार आणि कोणत्या टीमामध्ये होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 22 मार्चपासून आयपीएलला सुरुवात होणार आहे. आयपीएलचा पहिला सामना हा डिफेंडिंग चॅम्पियन कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया आयपीएलच्या पहिल्या 10 सामन्यांचे वेळापत्रक. तर मित्रांनो, शनिवारी आयपीएलला सुरुवात होणार आहे 22 मार्चला. तर पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये कोलकाताच्या इडन गार्डन स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर आयपीएलचा दुसरा सामना हा 23 मार्च रोजी सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. हा सामना 23 मार्चला 3:30 वाजता खेळला जाईल. तर 23 मार्चला आयपीएलचा तिसरा सामना हा आयपीएलचा हाय व्होल्टेज सामना चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. हा सामना 7:30 वाजता सुरू होईल. हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाईल. तर आयपीएलचा चौथा सामना हा 24 मार्च रोजी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स विशाखापट्टणमच्या ग्राउंडवरती होईल. तर आयपीएलचा पाचवा सामना 25 मार्चला गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग्स अहमदाबादच्या स्टेडियमवरती हा सामना खेळला जाईल. तर सहावा सामना हा राजस्थान रॉयल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा गुवाहाटीच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. आयपीएलचा सातवा सामना हा सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स हैदराबादच्या मैदानावरती खेळला जाईल. आयपीएलचा आठवा सामना हा 28 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर आयपीएलचा नववा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा अहमदाबादच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. तर आयपीएलचा 10वा सामना हा दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना 30 मार्च रोजी विशाखापट्टणमच्या स्टेडियमवरती खेळला जाईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पहिल्या 10 सामन्यामध्ये आयपीएलमध्ये कोणाचे वर्चस्व असेल, कोणती टीम पॉईंट टेबलमध्ये टॉप करेल आणि कोणती टीम तळाला राहील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल, आपण क्रिकेटचे फॅन असाल, आपण आयपीएलचे फॅन असाल, तर क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.